दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गोवंश तस्करी काही केल्या थांबण्याचे नाव घेत नाहीये. शहरातील विविध भागातून गोवंश कत्तल व गोवंश तस्करीचे प्रकार उघडकीस येत आहे. त्यातच जिवंत गोवंश गायींची कत्तल करण्यासाठी वाहतूक करणारा इसम गुन्हे शाखा युनिट 1 ने जेरबंद केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की बिरबल आखाडा बागवानपुरा येथे जिवंत गोवंश जातीचे जनावरे कत्तल करण्यासाठी गाडीमध्ये येणार असल्याची गोपनीय माहिती पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करून सदर ठिकाणी सापळा रचून पोलिसांनी इसम नामे सद्दाम अनवर पाटकरी याला ताब्यात घेतले व पंचांसमक्ष पंचनामा करून वाहनासह एकूण 3,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम सन 1976चे कलम 5 व 9 तसेच भारताचा प्राण्यास निर्दयतेने वागविण्यास प्रतिबंध अधिनियम 1960चे कलम 11 प्रमाणे भद्रकाली police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड, police उपनिरीक्षक गजानन इंगळे, police हवालदार रमेश कोळी, देविदास ठाकरे, योगीराज गायकवाड, police अंमलदार जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, राजेश राठोड, police अंमलदार समाधान पवार तसेच भद्रकाली police ठाणेकडील सहाय्यक police उपनिरीक्षक गांगुर्डे व police अंमलदार सोनवणे यांनी केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.